हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. हे बघा, काजू मसाला केले आहेत मी घरच्याच साहित्यापासून. खूप छान झाले आहेत, एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. खायला खरंच खूप छान लागतात. एकदा नक्की करून बघा तुम्ही. रेसिपी खूप सोपी आहे. चला रेसिपी बघूया मग. इथे बघा, मी एक छोटी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये पीठ मळणार आहे मी. 1 कप मैदा घेतला आहे. मैदा स्वच्छ जाळून घ्यायचा, कधी पण मैदा तसाच नाही वापरायचा, 2-3दा तरी जाळून घ्यायचा. आता ह्याच्यामध्येच आपण थोडासा ओवा घेतला आहे, ओवा पण टाकूया त्याच्यामध्ये. अर्धा चम्मचला थोडंसं कमीच आहे ओवा. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्येच थोडंसं तेल पण टाकायचं आहे. आणि छानपैकी आपल्याला सगळं मिक्स करून थोडं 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 पाणी टाकून हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. इथे बघा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर छान मिक्सरमधून काढली आहे मी, ते पण आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. मस्त झणझणीत होतात बघा काजू मसाला आपले. आणि टाइमपास म्हणून खायला खरंच खूप छान आहेत. कधी पण आता मुलांना तर सुट्ट्याच लागतात शाळेला, मग ते सारखं काही ना काही काही ना काही मागत राहतात. मग तुम्ही असं खूप सारं बनवून महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता, राहतात व्यवस्थित महिनाभर कुरकुरीत. हे बघा, आता हे मिक्स करून झालेलं आहे सगळं. तर थोडं थोडं करून पाणी टाकूया आपण आणि छान पीठ मळून घेऊया. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे आपलं. जास्त पातळ नाही मळलं, जास्त घट्ट पण नाही, मीडियम आहे. आता हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया आपण. आता दुसरं पण पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पुन्हा 1 वाटी मैदा घेतला आहे मी. आता ह्याच्यामध्येच आपल्याला कस्तुरी मेथी आणि थोडंसं ओवा टाकायचा आहे. आणि ह्याच्यामध्येच थोडंसं तेल आणि मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं लाल तिखट पण टाकायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यात मी तेल टाकलं आहे, थोडंसं मीठ पण टाकलं आहे. खरंच एकदा नक्की करून बघा, घरच्याच साहित्यापासून केलं आहे. हा रेसिपी खूप सोपी आहे आणि खायला खूप छान लागतात हे काजू मसाला. थोडंसं लाल तिखट पण टाकलं आहे आणि पीठ मळून घेतलं आहे मी छान. दोन्ही 10 मिनिटासाठी ठेवले होते. चला आता आपण बनवायला घेऊया. हे बघू शकता, थोडंसं पीठ लावून आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. आता बरेच जण मला विचारतात, मॅडम तुम्ही मसाले पण विकता का? मी मसाले नाही विकत आणि नाही विकत. मी एखाद्या वेळेस तुम्हाला मसाला सांगेल कसा बनवायचा नॉनव्हेजसाठी. खूप जणांना ते मसाला आवडला. एकदा स्पेशल व्हिडिओ त्याच्या मसाल्यासाठी बनवेल, कसा मसाला घरी बनवायचा ते. आणि तसंच तुम्ही घरी बनवा. एक लाटून झालं आहे आपलं, दुसरं पण आपण लाटायला घेऊ.
आणि मसाले कसे बनवायचे ते बरेच व्हिडिओत मी रेसिपीमध्ये सांगितलं पण आहे, तर तुम्ही तसं बनवू शकता. आणि ते मसाला, नॉनव्हेजचा मसाला खरंच खूप छान बनतो. बनवा तसा, मस्त होती भाजी त्या मसाल्याने. आता आपले हे 3 चपात्या लाटून झाल्या आहेत. आता याला आपण थोडंसं तेल लावून थोडंसं पीठ लावायचं आहे आपल्याला. तेल छान सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. त्याच्यावरच थोडंसं पीठ टाकून ते सुद्धा छान व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. माझ्या रेसिपीज खरंच खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की करून बघा, छान पण असतात, खरंच करून बघा. आता हे छान आपलं पीठ पसरून झालेलं आहे. याच्यावर आपण दुसरी चपाती ठेवूया. त्याच्यावर पण थोडंसं तेल आणि थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि छान व्यवस्थित पसरून घ्यायचं. ही तिसरी पण चपाती त्याच्यावर ठेवूया आता आणि छान आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. हे बघा, मी औषधाचं छोटं ढक्कन घेतलं आहे, त्यानेच आपण छान आपले छोटे छोटे काजू करूया. थोडासा वेळ लागतो पण खायला खरंच खूप मस्त होतात. हे बघू शकता. रेसिपी पण खूप सोपी आहे, घरच्या साहित्यापासून बनवलं आहे मी. तुम्ही करून बघा आणि Pratibha kitchenला फॉलो करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. माझं यूट्यूबवर सुद्धा चॅनल आहे, तिथे पण प्रतिभा बर्डे म्हणून आहे, तिथे पण प्लीज सबस्क्राईब करा. हे बघा, काजू आपले छान झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. हे आपल्याला कमी गॅसवरच छान तळवायचे आहेत, नाहीतर कुरकुरीत नाही होणार. हे बघा, आपले झालेले आहेत काजू. ह्याच्यावर थोडंसं मी चाट मसाला टाकत आहे आणि छान मिक्स करून घेऊया आपण. खरंच खूप छान झाले आहेत. तुम्ही हवा बंद डब्यामध्ये एक महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. नरम होत नाहीत, काही नाही, मस्त कुरकुरीत राहतात. हे बघा, मस्त झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि Pratibha kitchenला फॉलो करायला विसरू नका. Okay, bye.